नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख अलीम यांची रिपोर्ट. मतदारसंघाचा सर्वांगीण विकास हाच ध्यास मनी असल्याने गेल्या 5 वर्षाच्या काळात मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यात कामे करण्याचे भाग्य लाभल्याचे प्रतिपादन दिनांक 5 ऑक्टोबर रोजी दहिवडी वसाडी जि.प. सर्कलच्या एकूण 50कोटी 3 लक्ष रुपयांच्या विविध कामांच्या भूमिपूजन व लोकार्पण सोहळ्याप्रसंगी केले. आज दिनांक 5 ऑक्टोबर रोजी नांदुरा तालुक्यातील दहिवडी वसाडी जि.प. सर्कलमध्ये एकूण 50कोटी 3 लक्ष रुपयांच्या कामांचे भूमिपूजन व लोकार्पण केले. यामध्ये इसबपूर येथे जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजनेकरिता 4 कोटी 64 लक्ष, माटोडा येथील दहिगाव मातोडा पूल लोकार्पण 3 कोटी 32 लक्ष, राम मंदिरासमोर सभामंडप बांधकाम 10 लक्ष रुपये, दहिवडी येथे तलाठी कार्यालयाचे बांधकाम करणे 25 लक्ष रुपये, दलित वस्तीमध्ये अंतर्गत रस्ता बांधकाम 10 लक्ष रुपये, केदार येथे गावाजवळ पुलाचे बांधकाम करणे 1 कोटी 7 लक्ष, बुद्धविहारसमोर रस्ता बांधकाम करणे 10 लक्ष, शेलगाव तिकोडी रस्त्याचे डांबरीकरण करणे 4 कोटी 75 लाख, पुलाचे बांधकाम करणे 2 कोटी 25 लक्ष रुपये, शेलगाव असे अनेक ठिकाणी भूमिपूजन करण्यात आले.